panvel station हे या भागामध्ये अग्रगण्य आहे. तिच्या किमती देखील तुम्हाला दिवसेंदिवस वाढलेल्या बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातून कुठून हा व्हिडिओ बघताय ते प्लीज कमेंट करून सांगा. वरती जो ब्रिज आहे या ब्रिजवरती जाऊया आणि वरून बघूया. रूळ किंवा पटरी अंथरलेली दिसू शकते. या ठिकाणी सुद्धा एक पटरी येणार आहे. नमस्कार आपल्या सगळ्यांना, मनपूर्वक नमस्कार. पनवेलमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे का? कारण आज जर बघायला गेलं तर पनवेल म्हणजे महामुंबई म्हणतात आणि महामुंबईचा जो झपाट्याने विकास होतोय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे दळणवळणाचं सगळ्यात महत्त्वाचं साधन, याचाच अर्थ लोहमार्ग आणि पनवेलचं स्टेशन. हे स्टेशन इतकं मोठं होतं आहे, इतकं मोठं जंक्शन होतं आहे की येत्या काळामध्ये पनवेलमधून उत्तर भारतामध्ये, त्याचबरोबर दक्षिण भारतामध्ये तर रेल्वे जातेच, पण उत्तर भारतामध्ये सुद्धा इथून रेल्वे सुटणार आहेत. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी मी उभा आहे हा पाच, सहा आणि सात नंबरचा प्लॅटफॉर्म इथे नवीन तयार होतोय. आणि मला असं वाटलं की फॅमिली ब्लॉग करता करता एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी करावा आणि या कारणासाठी आज मी इथे आलेलो आहे. आपण बघूया पनवेल स्टेशनचं काम कसं प्रगतीपथावर आहे, कितपर्यंत आलेलं आहे. आणि जर का तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर हा तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजायला हरकत नाही. कारण कदाचित आपण स्टुडंट असाल, एखादा प्रोफेशनल असाल, बिझनेसमॅन असाल किंवा नोकरदार असाल, कधी ना कधी आपला पनवेल शहराशी संबंध हा येत असतो. आणि पनवेल शहराशी संबंध येत असतो हा जास्तीत जास्त करून पनवेल स्टेशन मार्गे आपण मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये प्रवेश करता. आणि एक प्रकारे जर बघायला गेलं तर पनवेल म्हणजे नवी मुंबईचं हे महाद्वार म्हणावं लागेल. तर मग चला आपण तडक पनवेल स्टेशनचा जो एक ओव्हरव्ह्यू आहे तो आपण घेऊया. तर मग चला मंडळी, आपल्याला सांगितल्याप्रमाणे वरचा प्लॅटफॉर्म आपण बघूया, माझ्यासोबत चला. आणि आपल्याला एक विनंती आहे, अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज, फॅमिली ब्लॉग आपण तुमच्यासाठी घेऊन येतो. तर पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. चला यापुढे आपण बघूया. समोर तुम्ही बघू शकता पनवेलचे जे स्टेशन आहे, या स्टेशनमध्ये तुम्ही समोर बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम सुरू आहे. आणि हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक तुम्ही बघू शकता. समोर तुम्हाला कर्वेचर दिसेल. अजून या ठिकाणी समोर तुम्हाला रूळ किंवा पटरी अंथरलेली दिसू शकते. या ठिकाणी सुद्धा एक पटरी येणार आहे. आणि पुढे हे जे तुम्हाला समोर हे दिसतात एक ड्रॉप आलेले दिसतात प्लॅटफॉर्मवर. समोरच्या बाजूला ट्रेन उभी आहे. ही ट्रेन कोकण रेल्वे किंवा कोकणामध्ये जाणारा ट्रॅक आहे. आता तुम्हाला अंदाज आला असेल की तुम्ही पनवेलला येता, त्याच्यानंतर हा जो कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे समोरच्या बाजूला, त्याला लागून हा नवीन ट्रॅक जो तयार होतोय त्याच्या संदर्भामध्ये आपण ही गोष्ट करतोय. समोर बघू शकता की त्याचं जे इन्फ्रास्ट्रक्चरल गोष्टी असतात आणि या बाजूला देखील. चला थोडंसं पुढे जाऊया आणि इकडे बघू शकता हा न-, सगळा नवीन पनवेलचा भाग आहे. चला समोर बघू शकता आपण, हा जो म्हणजे पनवेल स्टेशन जे बनतंय हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी होणार आहे, कारण समोरचे जे कॉलम्स आहेत हे कॉलम्स जे आहेत हे फार मोठे कॉलम्स आहेत. म्हणजे एखादा सतरा अठरा मजल्याचा जो टॉवर असतो आणि त्याहीपेक्षा मोठे या ठिकाणी आपण हे याचे कॉलम बघू शकता. आणि हे समोर तुम्ही काम सुरू असलेलं देखील बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे कामगार या ठिकाणी काम करत आहेत. हा समोरचा कॉलम बघा. आता समोर जे आपण गोष्ट करतो की एखादी छोटीशी बिल्डिंग जी दहा बारा मा मजल्याची बिल्डिंग बनते, त्या मानाने जर का तुम्ही या कॉलमचं जर सर्वेक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की हा जो कॉलम आहे हा कॉलम चं बांधकाम आहे. कॉलमचं बांधकाम तुम्ही जर बघायला गेला तर फार मोठी बिल्डिंग देखील इथे तयार होणार आहे आणि फार मोठे कॉम्प्लेक्सेस देखील तयार होणार आहेत. आणि ज्या वेळेला म्हणजे जुन्या काळामध्ये तुम्हाला माहिती असेल की पनवेलचं जे स्टेशन आहे हे पनवेलचं स्टेशन फक्त काही प्लॅटफॉर्मपुरतं मर्यादित होतं, पण आज आज जर तुम्ही बघायला गेलात तर हे विस्तीर्ण असे मोठमोठे प्लॅटफॉर्म आणि प्लॅटफॉर्म वाढवलेले देखील आहेत आणि इथून मोठ्या प्रमाणामध्ये एक कॉम्प्लेक्स तयार होत आहे, जे समोर तुम्ही बघू शकता. कॉम्प्लेक्स म्हणजे बारा किंवा चौदा मजली इमारत या प्लॅटफॉर्मच्या वरतीच तयार होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑफिसेस, वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिसेस, कॉर्पोरेट ऑफिसेस, गव्हर्नमेंटचे, रेल्वेचे ऑफिसेस देखील या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर बाकीच्या ज्या प्रवाशांच्या सोयीसुविधा, अत्याधुनिक सोय सोयीसुविधांच्या दृष्टिकोनातून सुद्धा पनवेल स्टेशन हे या भागामध्ये अग्रगण्य असेल. आणि आपण अनेक लोक तुम्ही बघू शकता की आपल्याला प्रत्येकाला एक इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी हवी असते आणि त्याच्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न सुरू असतात की आपण कुठल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली तर आपले आपल्याला त्याचा फायदा होईल याचा आपण विचार करत असतो. त्या दृष्टिकोनातून जर बघायला गेला तर Panvel will be your next destination असं म्हणायला हरकत नाही. कारण अ, ज्या ठिकाणी अ, स्टेशनचा जो विस्तार आहे हा विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, समोर बघू शकता. त्या त्याचप्रमाणे मग इथल्या प्रॉपर्टीच्या किमती देखील तुम्हाला दिवसेंदिवस वाढलेल्या बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातून कुठून हा व्हिडिओ बघताय ते प्लीज कमेंट करून सांगा, अ, किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून देखील आपण अ, बघत असाल तरी देखील सांगा, कारण अ, या बाबतीमध्ये अ, किंवा इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये दुसरं कुठलं लोकेशन असं आहे की जे तुम्हाला बेस्ट ऑफ the best वाटतं ते देखील आपण कमेंट करून सांगा. आणि पनवेलच्या बाबतीमध्ये अ, तुमचे काय थॉट आहेत किंवा हे स्टेशन किंवा आता अलीकडेच नव्याने झालेलं पनवेलचं जे विमानतळ आहे ते येत्या काही काळामध्ये अ, इथून कमर्शियल फ्लाईट उडणार आहेत अगदी, अ, आणि त्याचं जे ट्रायल आहे ती देखील झालेलं आहे प- पनवेल विमानतळाची. अ, त्याचबरोबर हे समोरचं अ, पनवेलचं स्टेशनचं जे काम आहे हे स्टेशनचं कामसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आता याचा अर्थ अ, असं म्हणायला हरकत नाही की न- पनवेल हे एक अ, फार मोठ्या प्रमाणामध्ये आता हब होऊ पाहत आहे. तर मग आपण अ, या ब्रिजवरती जाऊन अ, हा न- सगळा नजारा कसा दिसतोय किंवा हे नवीन प्लॅटफॉर्म कसे दिसतात ते पण बघूया. तर आता आपण चाललेलो आहे हे जे नवीन प्लॅटफॉर्म बनत आहे त्या प्लॅटफॉर्मच्या वरती जो ब्रिज आहे या ब्रिजवरती जाऊया आणि अ, वरून बघूया हे सगळं कसं दिसतंय आणि कसं काम चालू आहे, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त क्लॅरिटी यायला मदत होईल. तुम्ही बघा समोरून ट्रेन चाललेली आहे आणि खाली ही सगळी कन्स्ट्रक्शन साईट आहे आणि अ, इथे मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. बरोबर, आता या बाजूला आपण बघू शकता वरून हा सगळा नजारा मी तुम्हाला दाखवतोय. या बाजूने सुद्धा ट्रेन चाललेली दिसू दिसू शकते तुम्हाला. आणि ही जी ट्रेन आहे ही कोकण रेल्वे आहे आणि कोकणामध्ये जाणारी ट्रेन आहे. आणि अ, समोर या बिल्डिंगचं काम सुरू असलेलं तुम्ही बघताय. आणि हा सगळा जो सगळा नजारा आहे हा नजारा डोळ्यामध्ये तुम्ही साठवून ठेवा, कारण येत्या काळामध्ये अ, या पनवेल स्टेशनच्या गोष्टी बदलणार आहेत. मंडळी धन्यवाद. हा पनवेलचा छोटेखानी स्टेशनचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी याचसाठी केला की याची आपल्याला माहिती कळावी आणि आपल्यासमोर एक अपडेट द्यावं म्हणून हा एक छोटेखानी व्हिडिओ केलेला होता. आणि असे जे व्हिडिओ असतात हे व्हिडिओ करताना फार अ, बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत लागते, कारण आपण इथे येत असतो, हे सगळं कव्हर करत असतो आणि अ, परत एडिट आणि हे सगळं अपलोड वगैरे करून तुमच्यापर्यंत आणत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला हे एक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अ, आणि पनवेल स्टेशन किंवा पनवेल परिसराबद्दलचे आपले जे काही विचार असतील ते देखील कळवा. अ, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशा बाबतीतला हवा आहे ते देखील सांगा. आणि आपलं जे प्रेम आहे ते असंच राहू द्या. आपण भेटूया एखाद्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.